मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या तोंडावरच मोठी घोषणा केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीत सगळ्या म्हणजेच 288 जागी उमेदवार उभे करू, अशी घोषणा त्यांनी पुण्यातून केली आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आधीच सरकारला इशारा दिला होता. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी अशी त्यांची प्रमुख मागणी होती. निकालानंतर म्हणजेच 4 जून पासून उपोषणाचा इशारा देखील त्यांनी दिला होता. त्यामुळेच त्यांची पुढची भूमिका नेमकी काय असणार, विधानसभेत खरंच ते उमेदवार उभे करतील का ते पाहावं लागेल. 2013 मधल्या एका प्रकरणी पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्टात ते हजर झाले. त्यावेळी ते नेमकं काय म्हणाले, सरकारला इशारा काय दिलेला आहे त्यांनी, या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Manoj Jarange Patil पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टात आले होते. शिवबा संघटनेनं 2013 मध्ये एक नाटक आयोजित केलं होतं. नाटकाच्या प्रयोगानंतर पैसे देण्यात आले नाहीत असा आरोप करत या प्रकरणी न्यायालयामध्ये खटला दाखल झालेला होता. भारतीय दंड विधानाच्या कलम 156(3) नुसार कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. न्यायालयाच्या आदेशावरून हा गुन्हा नोंदवण्यात आला होता. याच प्रकरणी पुणे न्यायालयानं त्यांच्या विरोधात वॉरंट काढलेलं होतं. त्या संदर्भात जरांगे पाटील न्यायालयात हजर राहिले. न्यायालयानं त्यांच्या विरोधातलं अटक वॉरंट रद्द करत 500 रुपयांचा दंड त्यांना ठोठावलेला आहे. दरम्यान न्यायालयाचा सर्वांनीच आदर करायला हवा असं ते यावेळी म्हणाले. गर्दी होऊ नये म्हणून याविषयी माध्यमांना बोललो नसल्याचं देखील ते म्हणाले. काय म्हणाले नेमकं ते बघा. कायद्यापुढे सगळे समान आहेत, कायद्यापुढे कुणीही मोठा नाहीये, सगळ्यांनी कायद्याचा सन्मान राखायला हवा. तारीख पडल्यानं कोर्टात हजर झालो, माझ्यावर कोणतेच आरोप नाहीयेत, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे यावर काहीही बोलणार नाही. विनाकारण आरोप करणाऱ्यांच्या आरोपात किती तथ्य असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. सरकारला माझ्या विरोधात काहीच सापडलं नाही म्हणून ही केस ओपन झाली का, असा सवाल त्यांनी या निमित्तानं विचारलाय. मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. मी जातीयवाद करत नाही, मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा इतकंच मी म्हणालो होतो.
कोणाचंही नाव घेतलं नव्हतं, पण इतकीच मस्ती असेल तर विधानसभेत नाव घेऊन पाडू. आता 4 जून पासून मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर उमेदवार उभे करणार, अशी घोषणा या निमित्तानं मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. आता खरंच त्यांनी उमेदवार उभे केले तर राजकीय पक्षांना त्याचा फटका बसू शकतो असं बोललं जातंय. बीडमधलं वातावरण बिघडल्यानंतर कायदा सुव्यवस्था कायम राहावी यासाठी मनोज जरांगेंनी यावेळी आवाहन केलं. माझं दोन्ही समाजाला म्हणजेच मराठा वंजारी या समाजाला आवाहन आहे की तुम्ही शांत राहा, आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये. मी जातीविषयी कधीही बोललेलो नाही, कोणत्याही ओबीसी बांधवाला दुखावलेलं नाहीये, दुखावणार नाही. नेते विरोध करतात त्यामुळे त्यांना मी विरोध करतोय, कारण नेता हा कुणाचाच नसतो, पण आपल्याला गावखेड्यात राहायचंय. पण ओबीसी बांधव मराठ्यांचं एक ताट आहे, आपल्याला एक राहावं लागतं. यांचं ऐकून आपण दुही निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी आवाहन केलं. पण त्यांच्याकडून म्हणजेच मुंडे बंधू भगिनी यांच्याकडून अशा प्रकारचं आवाहन होत नाही, म्हणजे त्यांना कदाचित शांतता बिघडवायची असेल असा हल्लाबोल आणि टोमणा त्यांनी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांना नाव न घेता लगावलेला आहे. Manoj Jarange Patil यांनी एकीकडे शांततेचं आवाहन केलंय, पण सोबतच येत्या काळात आरक्षण प्रश्नी अजून आक्रमक भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे 4 जून नंतर नेमकं काय होणार हे पाहावं लागेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.